नमस्कार. सुनेगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील बेकायदेशीर भंगार विक्री प्रकरणी तत्कालीन मुख्याध्यापकांवर कार्यवाही, गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे नवनाथ आढाव यांनी केली मागणी. लोहा येथून जवळच असलेला सुनेगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे तत्कालीन मुख्याध्यापक श्री एल. एन. पंदमवार यांनी सन 2020मध्ये शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी न घेता बेकायदेशीर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या इमारतीचे साहित्य व पत्र, क्रीडा साहित्य व इमारतीवरील टीन पत्रे आदी साहित्य रुपये 980 रुपयाला भंगारवर विक्री केले असता श्री नवनाथ रानबा आढाव यांनी लोहा पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे दिनांक 19/5/2020 रोजी बेकायदेशीर शालेय साहित्य व शालेय इमारतीचे साहित्य भंगारवर विक्री केल्याप्रकरणी तक्रार अर्ज दिला होता. तेव्हा गट शिक्षण अधिकारी यांनी शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रीय मुख्याध्यापक यांना सुनेगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील बेकायदेशीर भंगार विक्री केल्याप्रकरणी चौकशी करण्याचे आदेश दिले. तेव्हा शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रीय मुख्याध्यापक यांनी प्रत्यक्ष सुनेगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेला भेट देऊन बेकायदेशीर भंगार विक्री व शालेय क्रीडा साहित्य विक्री केल्याप्रकरणी सविस्तर चौकशी करून सदर शाळेतील भंगार व शालेय साहित्य व क्रीडा साहित्य तत्कालीन मुख्याध्यापक श्री एल. एन. पंदमवाड यांनी वरिष्ठांची परवानगी न घेता बेकायदेशीर शालेय इमारतीचे साहित्य व क्रीडा साहित्य विक्री केल्याचा लोहा पंचायत समितीने गट शिक्षण अधिकारी यांना अहवाल सादर केला. परंतु गेल्या 5 वर्षापासून दोषी मुख्याध्यापकांवर कार्यवाही करावी याकरिता श्री नवनाथ रानबा आढाव हे या प्रकरणाचा पाठपुरावा करीत असून अद्याप लोह्याचे गट शिक्षण अधिकारी श्री सतीश व्यवहारे हे तत्कालीन मुख्याध्यापक श्री एल. एन. पंदमवाड यांच्यावर बेकायदेशीर भंगार विक्री केल्याप्रकरणी कार्यवाही करीत आहेत. म्हणून अखेर सदर प्रकरणी मुख्याध्यापकावर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दिनी दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी पासून लोहा तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे श्री नवनाथ रानबा आढाव यांनी दिला आहे. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.
Sunegaon येथील केंद्रीय प्राथमिक शाळा सुनेगावचे प्रभारी मुख्याध्यापक श्री एल. एन. पंदलवाड सर यांनी इसवी सन 2020मध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या भंगार विक्री प्रकरणी मी नवनाथ रानबाडाव, राहणार सुनेगाव, तालुका लोहा येथून जवळजवळ 5 ते 10 तक्रारी माननीय गट शिक्षण अधिकारी लोहा यांना दिल्या. त्यानंतर त्यांनी त्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय पंदलवाड सर यांनी प्रभारी चार्ज असताना सुनेगाव येथील जिल्हा परिषद नांदेडच्या मालकीची शाळा असताना यांनी स्वतःहून जिल्हा परिषद शाळेचे भंगार म्हणून शालेय साहित्य व इमारत साहित्य टेम्पोत भरून लोह्याच्या भंगार या ठिकाणी विकले असे तक्रार मी दिलेली आहे. त्याची चौकशी झाली आणि चौकशी झाल्यानंतर चौकशी अहवाल आला. चौकशी अहवालामध्ये त्यांनी स्पष्ट असे निर्देश दिले की बा तुम्ही शाळेचे भंगार हे कोणाच्या आदेशाने विकले. पण हा मुख्याध्यापक अतिशय या शिक्षकाला वरचे माझे हात आहेत असे म्हणून तुम्ही काय माझी चौकशी करू नका असे चौकशी अधिकाऱ्याला दाब दबाव टाकू लागला. त्यानंतर मी त्याची साथ सोडली नाही आणि वरील भंगार हे कुणाच्या परवानगीने विकले असे मुख्याध्यापक व तत्कालीन BDO साहेब सोनटके साहेब यांना मी लेखी तक्रारी देतच राहिलो. नंतर त्यांनी तक्रारी अहवालात मला 980 रुपयाचं भंगार विकलं असं अहवालात मला दिलेलं आहे. त्यानंतर मी भंगार विक्रीची किंमत 980 असो वा 100 रुपये असो, मी असं त्यांना सांगितलं की भंगार विक्री कशा आधारे केली, जिल्हा परिषदेची कुठली परवानगी आहे का किंवा प्रशासनाचा कुठला परवानगीचा कागद तुमच्याकडे आहे का? तेव्हा त्यांनी सांगितलं की परवानगीचा कुठलाही कागद नाही, पण त्यांनी भंगार विक्री केलेली आहे. त्यानंतर मी शालेय समितीला विचारलं की बा तुमच्याकडून काय परवानगी घेतली का? त्यांनी म्हणले बा आमच्याकडून सुद्धा कुठलाही ठराव वगैरे घेतलेला नाही. तेव्हा शालेय समितीने सुद्धा माननीय गट शिक्षण अधिकारी लोहा यांना पत्र देऊन त्यांचा पण अहवाल याच्यामध्ये देऊन सरळ त्यांनी सांगितलं की हा त्यांच्या मनमानी कारभारातून भंगार विक्री केलेला आहे. तेव्हा अनेक तक्रारीतून अहवालातून अहवाल प्राप्त झालेला आहे की सदरील शिक्षक तत्कालीन मुख्याध्यापक हा दोषी असून त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी यासाठी मी दिनांक राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 2 ऑक्टोबर यांच्या जयंती दिनी लोहा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे.